राम राम मंडळी, आत्मा मालिक रामकृष्ण हरी, ओम गुरुदेव सर्वांना. प्रथमता पांडुरंग परमात्म्याला वंदन करून सद्गुरू विश्वात्मक माऊली आणि विश्वातील सर्व साधू संत व वारकरी संप्रदायाला नतमस्तक होऊन आजच्या 45व्या भागाला प्रारंभ करत आहे. Sparsh Parisacha या धार्मिक यूट्यूब चॅनलमध्ये मी सद्गुरू भक्त कांचन आपणा सर्वांचे स्वागत करत आहे. या धार्मिक व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून कमेंट करत चला पुढील अनमोल भाग स्वानुभवण्यासाठी. जय हरी. आजचा सुविचार आहे, मौन आणि एकांत हे माणसाचे सर्वात चांगले मित्र आहेत. मौन आणि एकांत हे माणसाचे सर्वात चांगले मित्र आहेत. आणि आजचा विषय आहे, वृत्ती भगवंतमय होणे याचेच नाव भक्ती होय. वृत्ती भगवंतमय होणे याचेच नाव भक्ती होय. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, हेची थोर भक्ती आवडते देवा, संकल्पावी माया संसाराची. याचा अर्थ असा आहे भक्तजन हो, संसारातील माया देवाला अर्पण करावी हीच थोर भक्ती आहे आणि तेच देवाला आवडते. परंतु संसारातील माया देवाला अर्पण करताना आपलं मन कसं पाहिजे हो, तर मन पाहिजे समाधानी. ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असो द्यावे समाधान, असे तुकोबाराय म्हणतात. भक्ती कशी असावी तर थोर असावी. ती किती थोर असावी तर ती देवाला आवडणारी असावी. परंतु ही आपण संसारी माणसं, व्यवहारी माणसं, कौटुंबिक माणसं, मग आपण आपला परिवार सांभाळताना, आपले काम कर्म सर्व करताना आपण भक्ती करत असतो. मग या ठिकाणी एक लक्षात घ्यायचं की भक्ती तर करायची आहे, संसार पण पाहिजे, परंतु संसारातून वेळ काढून भक्ती करत असताना ती शांत मनाने आणि समाधानाने करून समाधानाने ती भक्ती ईश्वरचरणी समर्पित करता आली पाहिजे. ही भगवंताला प्रार्थना करताना भक्ताची वृत्ती असावी भक्ती करताना, असं महाराज म्हणत आहेत.
हेची थोर भक्ती आवडते देवा, हेची थोर भक्ती आवडते देवा. हेची थोर भक्ती म्हणजे अशी थोर भक्ती देवाला आवडते. मग पहा, भक्तीचा शाब्दिक अर्थ आहे संलग्नता, सहभाग, प्रेम, श्रद्धा, उपासना, शुद्धता, शांतता. सोप्या शब्दात सांगायचं झालं तर भक्ती म्हणजे उपासना करण्याची कला आहे. सामान्यतः भक्ती म्हणजे भगवंतावरी निस्वार्थ प्रेम, जे आईचे बाळावर असते ना आणि बाळाचे आईवर असते, यालाच भक्ती असे म्हणतात. याच शुद्ध भावाच्या प्रेमाला भक्ती असं नाव आहे. भक्ती म्हणजे देवाचा ईश्वरी शक्तीचा आदर करून प्रार्थनेद्वारे, नामध्यानाद्वारे देवाला प्राप्त करून घेण्याची प्रेममय भावना होय. जसं की पूजा करताना आपल्या मनात अनंत विचार असतात. कुठे प्रवासाला जायचं असेल तर माझं पॅकिंग राहिले, मला गाडी मिळेल का व्यवस्थित, माझा ड्रायव्हर व्यवस्थित गाडी चालवेल का, मला गाडीने व्यवस्थित जाता येईल का, असे नाना प्रश्न आपल्या मनात असतात. परंतु भक्तजन हो, जर पूजा करताय, देवाविषयी प्रेम भागताय, तर त्या देवावर इतकं प्रेम करा की त्यावेळेस तुमच्या मनामध्ये कोणताही विचार आला नाही पाहिजे. यालाच थोर भक्ती असे म्हणतात. श्रीमद भागवत आणि विष्णू पुराणामध्ये नवविधा भक्ती सांगितलेली आहे. श्रवण, कीर्तन, स्मरण, वंदन, प्रेम भक्ती, अर्चन भक्ती, दास्य भक्ती, सख्य भक्ती, पादसंवाहन भक्ती असे भक्तीचे प्रकार सांगितलेले आहेत. परंतु मुख्यतः भक्ती दोन प्रकारे करता येते बरं. एक आहे सगुण भक्ती आणि दुसरी आहे निर्गुण भक्ती. मग आपण पाहणार आहोत की सगुण भक्ती आणि निर्गुण भक्ती म्हणजे ईश्वराशी संलग्नता कशी जोडायची बरं याद्वारे. पहा, पंचमहाभूतापासून पंचमहाभूते निर्माण झाली असं नाही, तर भगवंतापासून पंचमहाभूते निर्माण झाली. म्हणजे या सृष्टीचा निर्माता कोण आहे?
ती एक शक्ती, ईश्वरी शक्ती, देवमय शक्ती, आत्मा मालिक हे समजून घ्या. आणि मग ह्या ईश्वरी शक्तीनं पंचमहाभूते निर्माण झाली. आणि तसे पाहिले तर सर्व चमत्कार, निसर्ग, मानवसृष्टी, इतर सृष्टी ही भगवंताच्या सामर्थ्याने निर्माण झालेली आहे, हे आपण समजून घ्यायला हवं. भगवंताच्या ठिकाणी जे जे आहे ते ते सर्व आपल्या ठिकाणी आहे. भगवंत हा जगाचा मालक आहे, त्याच्या सत्तेने सर्व व्यवहार घडतात. आपण जीव त्याचा अंश आहोत, म्हणून आपण कर्तव्य करावे, थोर भक्ती करावी आणि फळाची अपेक्षा न करता भगवंताच्या इच्छेवर सोपवावे. आता असा प्रश्न आहे की सर्व गोष्टी जर भगवंताच्या इच्छेने घडतात, मग काही लोक चोऱ्या माऱ्या करतात, काही जण गुंडगिरी करतात, काही जण फसवेगिरी करतात, मोठमोठे गुन्हे करतात. मग हे का देव सांगतो का त्यांना? नाही. तर जे परमार्थापासून दूर आहेत, ज्यांचा देवावर विश्वास नाही, ज्यांना फक्त प्रॉपर्टी आणि आयुष आराम पाहिजे, असेच काही टक्के लोक या गोष्टी करतात, वाईट मार्गाला जातात, वाम मार्गाला जातात. परंतु संताविन प्राप्ती नाही ऐसी वेद देती ग्वाही. आपली देहबुद्धी नष्ट होऊ नये आणि ईश्वराला ओळखता यावं म्हणून आयुष्यामध्ये, मानव जन्मामध्ये भक्तजन हो, गुरु करणे फार गरजेचे आहे. पहा, ज्याप्रमाणे एखादी इमारत जर बांधायची आहे, बिल्डिंग, तर त्याचा नकाशा आधी कागदावर ड्रॉइंग केला जातो आणि त्याचप्रमाणे ती बिल्डिंग भक्कमपणे उभी राहते. आता आत्ताच्या गोष्टी सोडून द्या, काही रस्ते मागच्या पावसाळ्यात बांधले आणि ह्या पावसाळ्यात ते वाहून गेले. काही बिल्डिंगी बांधकाम चालू असतानाच त्या खाली कोसळून पडतात. त्या गोष्टी सोडून द्या. परंतु शिवरायांनी बांधलेले किल्ले आणि अनंत अशा इतिहासातील गोष्टी आहेत की बांधकामं आहेत की ती अजरामर आहेत. आज हजारो वर्ष झाली तरी ते तग धरून आहे. तशी भक्ती ही प्रत्येक जन्मामध्ये, प्रत्येक माणसामध्ये ही स्वयंभू निर्माण करता आली पाहिजे भक्ताला. जसा भगवंत ईश्वरी शक्ती ही स्वयंभू आहे, तसं आपली भक्ती ही अंतर्मनातून कायम भगवंत चरणी पाझरत राहावी, लीन होत राहावी.
म्हणजेच सगुण मूर्ती हेच आपलं परब्रह्म आहे. एकदा का नकाशा पक्का झाला की इमारत पक्की झाली. तसंच निराकार अशा परमात्म्याचं, आत्मा मालिकचं ध्यान करावं आणि सगुण मूर्तीचे ध्यान करून ब्रह्म निराकार आहे त्याला आकारात आणणे ही गोष्ट करण्यापेक्षा त्या निराकार परमात्म्याला शरण जाऊन त्याची भक्ती करावी. पण आपण स्वतः जिथपर्यंत पोचू शकतो तिथपर्यंत पोचावं. आणि मी माझ्या गुरूंचा आहे, मी रामाचा आहे, मी भगवंताचा आहे, माझ्यात राम तुझ्यात राम या वृत्तीने मी ब्रह्म आहे असे म्हणणे म्हणजे तदाकार वृत्ती होणे. आणि याच्याच अनुसंधानाचं नाव आहे निराकार भक्ती. वृत्ती भगवंतमय होणे म्हणजेच अशा प्रकारची भक्ती करणं होय. ब्रह्मसत्य आणि जग मिथ्या आहे याचा थोडक्यात अर्थ म्हणजे जग आपण जसे आहे असे समजतो तसे ते नाही आहे. आरशात आपण आपल्याला अंतर्बाह्य पाहू शकतो का? फक्त बाह्य पाहू शकतो. मग अंतरात्मा, आंतरिक बुद्धी पाहण्यासाठी, आंतरिक वृत्ती पाहण्यासाठी आपल्याजवळ भक्तीचं ठाम लक्षण असावं आणि मग त्या भक्तिमय कृतीने भगवंताची जाणीव नेहमी आपल्याला होत राहिली तर मग भगवंतापासून मी दूर आहे ही भावनाच आपल्या मनात येणार नाही. आणि यालाच सगुण भक्ती म्हटलेलं आहे. वृत्ती भगवंतमय होणे याचेच नाव भक्ती आहे. म्हणून भक्तजन हो, भगवंताच्या प्राप्तीकरिता देहाचा सांभाळ करावा, मन रामाकडे गुंतलेलं पाहिजे, म्हणजे देहाचा विसर पडतो. म्हणून नामस्मरणाच्या योगाने, गुरु सानिध्याने भगवंताच्या ठिकाणी आपले सर्व परमार्थाचे सार हे वाहत जावे, समर्पित करीत जावे. जय हरी. भक्तीचं महात्म्य काय आहे तर पहा भक्तजन हो, दैवी कृपा संपादन करण्याचा ज्ञान मार्ग, योग मार्ग, ध्यान मार्ग, नाम मार्ग, उपासना मार्ग, शुद्ध भाव मार्ग असे ज्याच्या त्याच्या भक्ताच्या आवडीप्रमाणे ईश्वर भेट होऊ शकते बरं. परंतु दैवी कृपा प्राप्त होण्यासाठी भक्तजन हो, भक्ताची ही भक्ती निष्काम असणे गरजेचे आहे. सकाम भक्ती केल्यास आपण मनात काहीतरी देवाकडे मागतच असतो, भक्ती करत राहतो, देवा माझा असं होऊ दे, तसं होऊ दे, तसं होऊ दे. आपल्या अपेक्षा पूजा झाली तरी एक तासभर मागण्याच संपत नाहीत, परंतु मागणी न मागता निष्काम प्रेम भगवंतावर जर करता आले तर हेच थोर भक्ती आवडते देवा, संकल्पावी माया संसाराची. त्या सर्वाधिक लाभ मग भक्ताला होतो आणि देव प्रसन्न होऊन मग देव अशी काही कृपा भक्तावर करतात. अशी काही भेट देवाला देतात, देव भक्ताला देतात की ना भूतो ना भविष्यती. कारण परमार्थ प्रांतामध्ये निष्काम भावनेला, निस्वार्थ मनाच्या भक्तीला खूप महात्म्य आहे हो, महत्त्व आहे हो. भक्तीमध्ये भक्त मनाने देवाशी एकरूप जोडून भक्ती करत असतो. उदाहरणार्थ पहा, अनेक जण आपापल्या आवडीप्रमाणे देवाची भक्ती करतात, यज्ञयाग करतात, पूजा अर्चा करतात आणि भक्तीद्वारे देवाला सांगत असतात की हे देवा, मला आरोग्य दे, समाधान दे, सुख दे, नोकरी दे, पैसा दे, देच दे, सगळं मलाच दे, माझंही मला दे आणि सगळ्यांचंही मलाच दे, खूपच संपत्ती दे, मला मंत्री बनू दे, मला माझी विमानं असू दे, आज माझ्याकडे फक्त फोर व्हीलर आहे, कालांतरानं माझ्याकडं विमानं येऊ दे. अशी अवस्था जर भक्ती करताना झाली तर ती भक्ती कवडीमोल आहे, हे लक्षात घ्या. अशी कल्पना करू नका, अशा गोष्टी पूजा करताना मागू नका. हां, एक तर असं म्हणा, देवा मी जे कष्ट करतोय, कर्म करतोय, त्याचं फळ मला चांगलं दे बरं, आणि मला चांगल्या आर्थिक अवस्थेत ठेव. परंतु ठेवण्यासाठी कष्टही आपले तितकेच पाहिजे. या देवाकडं मागण्या न मागता जो भक्त मनातून, हृदयातून, अंतरात्म्यातून भक्ती करतो त्याची ही थोर भक्ती देवाला आवडते. पहा, देखोनी या तुझ्या रूपाचा आकार, देखोनी या तुझ्या रूपाचा आकार, उभा कटी कर ठेवोनिया, उभा कटी कर ठेवोनिया, तेने माझ्या चित्ता होय समाधान, तेने माझ्या चित्ता होय समाधान, तेने माझ्या चित्ता होय समाधान. निराकार प्रभूचं ध्यान करायचे. मग कसं करायचे? देखोनिया तुझ्या रूपाचा आकार, उभा कटी कर ठेवून या, स्वयंभू अशा परमात्मा शक्तीला शरण जाऊन ध्यान करायचे. आजचं सार आहे भक्तजन हो. यावरून असे लक्षात येते की भक्तीचे महत्त्व अनमोल आहे. ते मुळातच भजन पूजनात नसून भक्ताच्या शुद्ध भक्तीमध्ये आहे, भावामध्ये आहे. म्हणजेच सकाम भक्तीमध्ये साध्य नसून केवळ साध्यच असते. यामुळे निराकार प्रेम भगवंतावर करा आणि ईश्वराची प्राप्ती करून घ्या. निष्काम भक्तीच देवाला आवडते. हेच थोर भक्ती आवडते देवा. देवभावाचा भुकेला दास सेवकाचा झाला. पहा महिमा आवडीचा, फळे खाये भिल्लिनीची, पोहे सुदामाचे फके मारी कोरडेची. न म्हणे उच्छिष्ट अथवा थोडे, तुका म्हणे भक्ती पुढे. धन्यवाद. Sparsh Parisacha या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांना धन्यवाद देत आहे व्हिडिओ पूर्ण ऐकल्याबद्दल. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून व्हिडिओ कोणत्या भागातून आपण पाहत आहात सांगावे, मला प्रेरणा मिळेल. आणि जे आवडलं आहे ते घ्या, त्याचा अंगीकार करा आणि आपलं जीवन भक्तिमय बनवा. सर्व सदस्य भक्तांना कोटी कोटी प्रणाम. आत्मा मालिक कृष्णम वंदे जगद्गुरु. जय शिवराय. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.